नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता तुम्ही बघतच आहात की आंब्याचा बहार कसा आलेला आहे. जबरदस्त आंब्याचा बहार येण्यासाठी काय काय केलं पाहिजे याबाबत आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला आंबा बाग किती वर्षाची झालेली आहे ते बघायला लागेल. जर ती तीन वर्षाची झाली असेल आंबा बाग तर तुम्हाला पॅक्लोबिट्रोझॉल म्हणजे कल्टार तीन एम एल घेऊन तीन लिटर पाण्यात मिक्स करून त्याचे ड्रेंचिंग करायचं आहे. म्हणजे एक फुटाचा व्यासाने गोल राऊंड करायचा आहे. साधारण सहा इंच खोदून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते कल्टार ओतून काढायचं. ओतल्यानंतर नंतर पुढे त्याला पूर्ण तानावरती बाग सोडायची. म्हणजे तिथून तुम्हाला जोपर्यंत त्याला पंचवीस टक्के बहार येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला पाणी द्यायचं नाही. आणि पाणी न दिल्यामुळे त्याला ट्रेस बसेल आणि ट्रेस बसल्यानंतरच तुम्हाला झिरो बावन्न चौतीस या फर्टिलायझरची विद्राव्य खताची तुम्हाला फवारणी करायची आहे पाच ग्रॅम प्रति लिटर. आणि पाच ग्रॅम प्रति लिटर तुम्हाला फवारणी करून नंतर दहा दहा दिवसाच्या अंतराने तेरा झिरो पंचेचाळीस नंतर आदलून बदलून झिरो बावन्न चौतीस अशा फवारणी जर केल्या तर तुम्हाला अशा पद्धतीने एकदम सुंदर असा रिझल्ट मिळतो. तुम्ही बघू शकता की किती जबरदस्त असा फ्लावरिंग आलेला आहे. आणि अशा बागेमध्ये तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के फ्लावरिंग दिसलं, किती पंचवीस ते तीस टक्के, की तुम्ही पाणी सोडायचं आहे ड्रीपद्वारे. आणि ड्रीपद्वारे पाणी सोडताना ताण तोडत असताना ताण तोडणे एक वेगळी प्रोसेस आहे. तर ताण तोडणे म्हणजे काय, बरेच लोक मला विचारतात ताण तोडणे म्हणजे काय. तर तुम्ही सिंचन केलेलं नसतं, बाग तानावर असते आणि तानावर असलेल्या बागेला जेव्हा पाणी सोडायचं असतं तेव्हा पहिल्यांदा चार लिटर द्या पाणी, आठव्या दिवशी आठ लिटर द्या, बाराव्या दिवशी बारा लिटर द्या. अशा पद्धतीने तुम्ही जर ताण तोडला तर फ्लावरिंग सेटिंग चांगली होते, कुठली फुलगळ होत नाही पाण्याच्या ताणामुळे. आणि मग अशा प्रकारे तुम्हाला चांगली सेटिंग मिळेल, चांगलं उत्पादन येईल. तर तुम्हाला कशी माहिती वाटली याबद्दल नक्की शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल. आणि तुम्हाला जर माझ्याकडे येऊन मोफत प्रशिक्षण घ्यायचं असेल तर दुसरा प्रत्येक महिन्याचा दुसरा रविवार आणि चौथा रविवार आपण प्रशिक्षण घेत आहोत. शेतकऱ्यांसाठी मोफत आहे, यात कुठलीही फी घेतली जात नाही. मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे मोफत प्रशिक्षण आहे. तुम्हाला जर गुगलवर सर्च करायचं असेल तर Waghere मँगो फार्म नाशिक हे गुगलवर सर्च करा. नाशिकपासून फक्त पंचेचाळीस किलोमीटरवर आपली बाग आहे, तिथेच प्रशिक्षण, प्रॅक्टिकल प्रशिक्षण घेतलं जातं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.